नमस्कार स्वस्थ मंडळी, कसे आहात? स्वस्थ आहात ना? मस्त आहात? आज आपण ॲलर्जीबद्दल बोलूया. ॲलर्जी खूप खूपच लोकांना खूपच तऱ्हेने त्रास देत असते. काही वेळेला स्किनवरच त्रास होतो, काही लोकांना स्किनवर इरिटेशन होतं, खाज येते, काही वेळेला पुटकुळ्या येतात, काही लोकांना ॲलर्जी असली तर कधी उलटीपर्यंत असाही त्रास होऊ शकतो. काही लोकांना मोठ्या मोठ्या गांधी स्किनवर अंगावर आल्यासारखं जाणवतं. कधी कधी स्किनवरच, नॉर्मली त्वचेवरच ॲलर्जीचा परिणाम जास्त दिसतो आपल्याला. नंतर खूप वेळेला आपल्याला त्याचा अंदाजही लागत नाही की हे काही असे त्रास असतात की जे खरंच याच्यामध्ये कळत नाहीत. काही वेळेला रिपोर्ट सगळे केले तरी ते नॉर्मल असतात आणि मग असं लक्षात येतं की रिपोर्ट्स तर सगळे नॉर्मल आहेत, त्रास मात्र आहेच आहे, म्हणजे मग याचा काही वेळेला कशाची काही ॲलर्जी पण असू शकते. तर असे ॲलर्जीचे नाना प्रकारचे त्रास होऊ शकतात. म्हणजे काही अनाकलनीय, काही न सांगता येण्यासारखे, काही न समजण्यासारखे पण असे त्रास असतात. काही मात्र चटकन दिसतात सुद्धा आणि काही मात्र काही अनेक दिवसांनी, अनेक महिन्यांनी, अनेक वर्षांनी सुद्धा उद्भवतात आणि त्याचं कारण कळत नाही की नेमकं हे का होतंय, कारण रिपोर्ट्स पाहिले तर नॉर्मल येतात. तर या सगळ्याचा ॲलर्जी हा एक विषय आहे. तर ॲलर्जी हे मुख्य कारण आहे. आता याच्यामध्ये होतंय काय की ॲलर्जी म्हणजेच काय होतं की there is something, काहीतरी असं आपल्या दिवसामध्ये, आपल्या दिनचर्येमध्ये, आपल्या जीवनामध्ये काहीतरी असं काहीतरी आहे, आपल्या आहारामध्ये, आपल्या वातावरणामध्ये, आपल्या हवेमध्ये, आपल्या पाण्यामध्ये असं काही आहे जे शरीराला टॉलरेट करता येत नाहीये, ते इनटॉलरेबल आहे, शरीर त्याला घेऊ शकत नाहीये, शरीराला ते मानवत नाहीये, शरीराला ते झेपत नाहीये आणि मग शरीर ना ते बाहेर टाकण्याचा प्रयत्न करत असतं. आपलं शरीर आहे ना हे खूप सेन्सिटिव्ह आहे. आपण त्याला ना खरंच संवेदनशील समजत नाही. आपण त्याला समजतं की एक ग्रॉस बॉडी आहे, पण तसं नाहीये. ते अगदी स्थूल शरीर असं नाहीये, ते अत्यंत संवेदनशील आहे आणि त्याच्या सगळ्या संवेदना खरं तर आपल्याला जाणवत असतात, पण अनेक वेळेला आपण त्याच्याकडे दुर्लक्ष देतो, दुर्लक्ष करतो. काही वेळेला आपण त्याच्याकडे त्याच्याकडे काय काही करू शकत नाही, म्हणजे काही आपल्याला इलाजही सुचत नाही, अशाही काही वेळा गोष्टी असतात. पण शरीर मात्र आपलं काम करत असतं की ती त्याला संवेदना चालत नाही आणि ती त्याला मानवत नाही आणि मग ते कुठल्या ना कुठल्या तरी मार्गाने ते फेकण्याचा प्रयत्न करत असतो. शरीराचा, निसर्गाचा हा शरीरात न टॉलरेट होणारा, न मानवणारा, न झेपणारा जो काही फेकण्याचा परिणाम आहे, फेकण्याचं जे मॅनिफेस्टेशन आहे की जे शरीराचं फेकणं आहे, ते त्याला आपण खूप वेळेला ॲलर्जी असं म्हणतो. ते म्हणजे कधी बेसिकली रक्तामध्येच जाते ती, आणि मग रक्त काय करतं तर त्वचेमधून ते बाहेर टाकण्याचा प्रयत्न करतं. रक्त खूप वेळेला कधी ते जे आपले उत्सर्जनाची जी इंद्रिय आहेत त्यामधूनही फेकण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे काही वेळेला असं होतं की ऍलर्जी कशाची असते आपल्याला कळत नाही, पण काही पदार्थ खाल्ल्यानंतर आपल्याला लूज मोशनच होतं. काही वेळेला असं असतं की काही पदार्थ खाल्ल्यानंतर आपल्याला उलटीसारखं होतं, मळमळतं, काही वेळेला उलट्या होतात. काही वेळेला मग असं होतं की ते रक्तामध्ये गेल्यानंतर ते जे ॲलर्जन्स आहेत ते ते गेल्यानंतर मग ते स्किनमधून बाहेर पडण्याचा प्रयत्न करतात. मग काही वेळेला खाज सुटते, काही वेळेला त्वचेवर गांधी मोठ्या मोठ्या अशा गाठी येतात, काही वेळेला पुरळ येतात, काही वेळेला रक्त आल्यासारखं वाटतं, काही वेळेला काही फोड पुटकुळ्या येतात, असे नाना प्रकारांनी. पण मुख्यतः आपण लक्षात घ्यायचंय की ॲलर्जी म्हणजे समथिंग नॉन टॉलरेबल आपल्या शरीरात जात आहे आणि ते शरीर फेकण्याचा प्रयत्न करत आहे. आता म्हणूनच ॲलर्जी शोधण्याचं हे खूप मोठं अवघड काम आहे. मग डॉक्टरही खूप मोठी लिस्ट देतात आणि आपल्याला ती सगळी लिस्ट फॉलो करणं पण खूप वेळेला अवघड असतं. नेमकी मला कशाची ॲलर्जी, काही काही वेळेला नेमकं खाण्याची पण ती ॲलर्जी होते, काही वेळेला गॅसेस होतात. समजा दुधाची ॲलर्जी असेल, दूध पचत नसेल, दूध चालत नसेल, आपण दूध तर हा इतका आपला अविभाज्य भाग दिनचर्येचा झालेला आहे, पण दूधच काही वेळेला असं असतं की ते त्याची ॲलर्जी होऊ शकते. मग काही वेळेला त्याच्यामुळे गॅसेस होतात, काही वेळेला त्याच्यामुळे ॲसिडिटी होते. आणि हे असं जर आपण टॉलरेट करत राहिलो किंवा जबरदस्ती शरीराला देत राहिलो तर मग त्याचा परिणाम ॲसिडिटी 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 करत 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 अल्सरपर्यंत जाऊ शकतो. पण हे मग आपल्या लक्षात येत नाही. त्यामुळे आपल्याला ॲलर्जी कशाची आहे नेमकी हे समजण्या समजणं अवघडच आहे, पण हे समजून घ्यायचं, कारण ॲलर्जी कशा कशामधून आहे, ॲलर्जीज कशात आहेत. तर तुम्ही आता आपली जीवनशैली पाहिली तर हवेमध्ये प्रदूषण आहे, त्यातलं कुठल्या भागाचा आपल्याला त्रास होतोय ते कळत नाही, पाण्यामध्ये प्रदूषण आहे ते कळत नाहीये, त्याच्यानंतर अन्नामधून तर आपण बघतो की इतकी रसायनं जात आहेत आपल्या अन्नामधून, म्हणजे अन्नधान्यामधून तर जातात जातातच आहेत, दुधामधून जातातच आहेत, पण याशिवाय वर आणखी आणखी अधिक बोनस म्हणून आपण वर ही जी पॅक्ड फूड खातो किंवा ही पॅकेट्स आणून खातो किंवा हे प्रिझर्व केलेले पदार्थ खातो किंवा हे खारवलेले खातो ज्याच्यामध्ये अजिनोमोटो आहे, असे किती एक पदार्थ आहेत जे आपल्या शरीरात जात आहेत आणि ॲलर्जी करतायत. मग आपल्याला ही ॲलर्जीची विविध कारणं आहेत आणि हे इतकं भयंकर आहे, शोधण्याचा नाद करण्यापेक्षा आपल्याला त्याच्यावर इलाज काय करता येईल. हे मला त्रास होतोय, जो त्रास तुम्हाला तुमच्या शरीराला नेहमी नेहमी होतोय असं लक्षात येते की मला नेहमी नेहमी गॅसेस होतच राहतात अनेक वर्षांपासून, किंवा मला नेहमी नेहमी स्किनला पुरळ येत राहतात, किंवा मला उन्हात गेलं की खूप खाज सुटते, किंवा माझ्या त्वचेवर काही वेळेला काळे काळे डाग येतात, असं, किंवा काही वेळेला मला मळमळतं, मला डोकं दुखतं, मला उलटीसारखं होतं, असे काही जे साधारणपणे सातत्याने जे जे खूप सिरियस नाही आहेत पण टॉलरेबल होतात आपल्याला, आपण टॉलरेट करतो काहीतरी करून, पण हे जे असे त्रास होतात याचं काही वेळेला कारण ऍलर्जी असू शकतं. ऍलर्जी हे एक कारण सुद्धा असू शकतं. ऍलर्जी शोधणं हे आपलं काम जरी असलं तर ते खूप अवघड आहे आणि ते खूप वेळेला महागडं पण आहे आणि एवढं करून देखील नक्की शुअर शॉट आपल्याला उत्तर सापडेल असंही सांगता येत नाही. म्हणून त्या मार्गाकडे जाण्यापेक्षा अत्यंत साधा आणि सोपा उपाय सांगू का तुम्हाला? सी, ऍलर्जी म्हणजे आपली आपलीच क्षमता आपण वाढवूया ना. हे जे सगळं काही चाललंय आता आपण बाहेरच्या गोष्टी तर बदलू नाही शकत आहे. मग आता आपण आपण हवा बदलू शकत नाही, आपण पाण्याचं प्रदूषण बदलू शकत नाही, आपण अन्नाचं प्रदूषण थांबवू शकत नाहीये, आपण औषधं घेणं टाळू शकतो एक वेळ, पण या सगळ्या गोष्टी आपण काही ज्या टाळता येतील त्या टाळूया, पण ज्या काही टाळण्यासारख्या नाहीयेत मग त्या आपल्याला शक्य नाहीये टाळणं, ऍलर्जी शोधणंही शक्य नाहीये. मग अशा वेळेला आपण काय करूया तर अगदी साधा सोपा उपाय म्हणजे आपलीच प्रतिकार क्षमता आपण वाढवूया. हे सोपं होईल की ठीक आहे ना, जसं असेल तसं, पण माझीच मी क्षमता वाढवते, माझंच मी टॉलरन्स वाढवते, तर ही जर वाढवता आलं साध्या सोप्या उपायाने तर चांगला नाहीये का मार्ग? तर मग म्हणून आपण एक साधा सोपा मी तुम्हाला इलाज सांगते, तो म्हणजे तुमची प्रतिकार क्षमता वाढवायची असेल तर तुम्हाला कशाने वाढेल, ती व्हिटॅमिन डी नी वाढेल. व्हिटॅमिन डी कसं वा मिळेल तर व्हिटॅमिन डी कुठून मिळतं, तर व्हिटॅमिन डीच्या गोळ्या परत खायच्या नाहीये, नाहीतर जाऊन परत डॉक्टरकडनं प्रिस्क्रिप्शन घ्याल आणि व्हिटॅमिनच्या गोळ्या खात बसाल. व्हिटॅमिनच्या गोळ्या पोतभर खाल्लात ना तरी देखील तुमची प्रतिकार क्षमता नाही वाढणार आहे, कारण त्याला कारणं अनेक आहेत, त्याची कारणं मी नंतर सांगेन. पण ही व्हिटॅमिन डीच्या गोळ्या हे उत्तर नव्हे. व्हिटॅमिन डी हा नैसर्गिकपणे आपल्याला सूर्याकडून मिळतं. सूर्याकडून त्वचेला डायरेक्ट जेव्हा सूर्यकिरण मिळतात त्यावेळेला त्वचेच्या खाली व्हिटॅमिन डी तयार व्हायला लागतं आणि ते आपल्या शरीराला मिळतं. मग म्हणून आपल्याला काय करता येईल तर बिचारा सूर्य तर वय, आणि आपण भारतीय लोक इतके नशीबवान आहोत की आपल्याला वर्षभर वर्षातले तीनशे पासष्ट दिवस थोडा वेळ तरी सूर्य मिळतोच मिळतो. हा, आता ही गोष्ट सोडा की आपण आपल्या शहरी जीवनामध्ये आणि आपल्या हव्यासापोटी आपण जवळ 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 खूप इमारती बांधल्या आहेत आणि त्यामुळे आता घरात सूर्यकिरण येणं थांबलेलंच आहे जवळजवळ. फारच नशीबवान लोकांच्या घरामध्ये असं असू शकेल की ज्यांना सूर्यकिरण डायरेक्ट सकाळच्या वेळचे किंवा अगदी तिन्ही सांजेचे संध्याकाळच्या वेळचे सूर्यकिरण मिळतात. अशी थोडीशी नशीबवान माणसं आहेत आपल्याकडे. पण तरी देखील आपल्याला एक करावं लागेल की नाही आला आपल्या घरामध्ये सूर्य तरी देखील आपल्याला सूर्याकडे जावं लागेल, आपल्याला सूर्यकिरणांकडे जावं लागेल. मग अशी कुठेतरी घराच्या आसपास, ऑफिसच्या बाहेर अशी एखादी जागा तुम्ही नीट निरीक्षण करून शोधून ठेवा की मला तिथे सकाळच्या वेळचा आठचा सूर्य तरी किंवा सहा साडेसहा सात वाजल्यापासून मिळाला तर फारच उत्तम आहे. तर आपण साधारण धरूया महाराष्ट्रामध्ये सात ते नऊ या वेळचा सूर्य आपल्याला कुठे मिळेल हे आपल्यालाच आपला स्वतःचा दैनंदिन अभ्यास करावा लागेल, आपले वातावरणाचा अभ्यास करावा लागेल, आपल्या घराचं बघावं लागेल. आणि मग घरात नाही मिळाला तर खाली बागेमध्ये, खाली पार्किंगमध्ये, खाली रस्त्यावर, नाहीतर थोडं बाहेर जाऊन कुठेतरी मंदिराच्या बाहेर, अशी कुठेतरी जवळपासची जागा शोधायला लागेल. नाहीतर गच्ची, जर ग नशीबवान असाल की गच्चीच्या आजूबाजूला बिल्डिंग्स नसतील तर गच्ची तरी, कारण तो सूर्य जो सकाळचा मिळायला पाहिजे किंवा संध्याकाळचा मिळायला पाहिजे असा सूर्य, तो सुद्धा कमी कपडे घालून, नाहीतरी आत्ता आपल्याला कमी कपडे घालायची फॅशनच आहे, तर वापरा ना, कमी कपडे घाला त्यावेळेला आणि डायरेक्ट त्वचेवर जेवढा सूर्यप्रकाश मिळेल तेवढा घेण्याचा प्रयत्न करूया. जर थोडासा त्रास होत असेल तर किंचितसा तेलाचा एक हात लावलात तुम्ही स्किनला तरी देखील चालेल, म्हणजे अगदीच हे होणार नाही. सो हलकासा तेलाचं मालिश केलं, तेल लावून घेतलं आणि त्याच्यावर तुम्ही छानपैकी कोवळे सूर्यकिरण एक किती वेळ, पंधरा मिनिटं, मग त्याच्यामध्ये तुम्ही पेपर वाचा, त्यावेळेला तुम्ही बागेला पाणी घाला, त्यावेळेला तुम्ही भाजी निवडा, त्यावेळेला तुम्ही भाजी चिरा, त्यावेळेला तुम्ही भाजी निवडा, त्यावेळेला तुम्ही तांदूळ निवडा, काहीही काम करा, काही वाचन करा, व्हॉटेव्हर, काही गप्पा मारा. तर अशा तऱ्हेने तुम्ही सकाळचा एक थोडा वेळ तरी ठेवणं अत्यंतिक महत्त्वाचं आहे. तर सकाळचा वेळ किंवा संध्याकाळचा वेळ तरी मला सूर्यकिरण हे डायरेक्ट माझ्या त्वचेवर मिळाले पाहिजे. त्याच्यामुळे काय होईल, आपली रोगप्रतिकार क्षमता, आपली प्रतिकार क्षमता, रो आपल्या शरीराची क्षमता वाढेल आणि शरीराची क्षमता वाढली की शरीर या सगळ्या गोष्टी हळूहळू टॉलरेट करायला लागेल. दुसरं असं आहे की आपल्या शरीराचं उत्सर्जन नीट होतंय की नाही, जे नैसर्गिक उत्सर्जन प्रक्रिया आहे त्या नीट होत आहेत की नाही ते तुम्हाला पाहावं लागेल. ते उत्सर्जन प्रक्रिया व्यवस्थित होण्यासाठी तुमचं पोट नीट साफ होतंय की नाही, तुम्हाला युरिन व्यवस्थित होतीये की नाही, त्यानंतर तुम्हाला दिवसाकाठी थोडा तरी घाम येतोय का, म्हणजे घाम येण्या इतपत तुमची शारीरिक मेहनत होतीये का. आता पुन्हा एकदा याच्यावर आपण आणखी एकदा डिटेल बोलूया. पुन्हा असं झालंय की शारीरिक श्रम करण्याचं आपलं एक नावड झालेली आहे, त्यामुळे आपण शारीरिक श्रम टाळतो. पण इतके शारीरिक श्रम रोज झाले पाहिजेत, नाहीतर व्यायाम, नाहीतर उड्या, नाहीतर भरभर चालणं, काहीतरी तर असं झालं. घरामधलं काम सुद्धा अगदी लादी पुसून घेतली तरी घामाघूम होतो आपण. सो अशा तऱ्हेने कुठलं तरी काम असं दिवसाकाठी केलं पाहिजे जिथून त्वचेमधून घामाच्या रूपाने शरीराला नॉन टॉलरंट आहे ते सगळं काही बाहेर फेकलं जाईल. तर अशा तऱ्हेने आपल्याला हे दोन मार्ग मी आज सांगितले की एक तर सूर्यकिरण घ्यायचं म्हणजे आपली प्रतिकार क्षमता वाढेल आणि आपलं उत्सर्जन नियमित नैसर्गिकपणे होतंय का याच्याकडे लक्ष द्यायचं आहे आणि त्याच्यासाठी घाम येण्याइतपत रोजचा व्यायाम, त्याच्यासाठी पोट साफ होण्यासारखा आहार आणि आहाराच्या गोळ्या आणि त्याच्यासाठी युरिन व्यवस्थित होते का त्याच्याकडे लक्ष देणे. एवढ्या जरी आपण गोष्टी सध्या वापरल्या तरी मला असं वाटतं ॲलर्जीवर आपण चांगला उपाय करू शकतो. त्याच्यासाठी अधिक डिटेल माहिती हवी असेल तर आपली दर महिन्यात मासिक आरोग्य शिबिरं असतात, जी ग्रीन हिल पुणे सातारा रोड, तुम्हाला डिटेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेलच. ग्रीन हिल पुणे सातारा रोडवर आहे आणि प्रत्येक महिन्यामध्ये सहा दिवसांचं निवासी शिबिर असतं. You are welcome, तुमचं स्वागत आहे. तुम्ही या आणि स्वतःच्या बारीक सारीक तक्रारी ताबडतोब क्रॉनिक होण्याच्या पूर्वीच दूर करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या भागात.